शेवगाव दोन हजार.
मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या.
नाशिक उन्हाळी कांदा आवक पाच हजार चारशे, किमान दर आठशे रुपये, कमाल दर बावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. शेवगाव नंबर तीन आवक सहाशे चाळीस, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर पण नऊशे. पुणे मोर्शी लोकल कांदा आवक साडेपाचशे, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. भुसावळ आवक बारा, किमान दर बाराशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. असे रोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेती शेतकऱ्यासाठी अपडेट व रोजचे कांदा बाजार भाव पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बाजारभाव तुम्ही कमेंट करा.
मूल्य शून्य डॉलरपर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत तीनशे ते साडेतीनशे रुपयांच्या आसपास वाढ.
यानंतर कोल्हापूर आवक पाच हजार सातशे सात, किमान दर सातशे रुपये, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर चौदाशे. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जुन्नर नारायणगाव आवक पन्नास, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर बारामती आवक आठशे, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. असे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. जळगाव आवक अकराशे, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर अकराशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद पुन्हा.